नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं krushi Tantra Seeds या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आपली krushi Tantra Seeds कंपनी मोठ्या प्रमाणामध्ये हायब्रिड वाणामध्ये काम करत आहे मिरचीच्या व quality सीड शेतकऱ्यांपर्यंत प्रोव्हाइड करत आहे आणि शेतकरी त्याचा चांगल्या प्रकारे फायदा पण घेत आहे. आता ही आपण एक नवीन व्हरायटी लॉन्च केलेली आहे, तिचं नाव आहे तेजस. तर तिला माल कसा लागतो आणि कशा प्रकारे तिचा परफॉर्मन्स आहे, कालावधी किती आहे, फ्रूटची quality कशी आहे, सर्व काही आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर तुमचं नाव सांगा.
राहुल भुते.
हो, राहुल भुतेकर. सर, ही जी व्हरायटी आहे, या व्हरायटीला आता लावून किती दिवस झाले?
याला लावून 6 महिन्याच्या वरती होऊन गेलेलं.
6 महिन्याच्या वरती होऊन गेले, बरोबर.
हो.
आणि हिची जी म्हणजे quality आहे, फ्रूटची quality एकदम टाईट quality.
एकदम टाईट quality, लूज पडत नाही शेवटपर्यंत.
हां हां. आणि रोगप्रतिकारक शक्तीच्या बाबतीत कशी?
म्हणजे व्हायरस नाहीच याच्यावरती, व्हायरस फ्रीमध्ये.
व्हायरस फ्रीमध्ये येते. ओके. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हायरसमध्ये म्हणजे जो बोकड्या रोग येतो त्याचा प्रादुर्भाव कसा याच्यावर?
कोकडा पडणार नाही, ते बिलकुल नाही.
हां हां, बिलकुल नाही ना?
नाही, आता 6 महिने झाले पूर्ण हे वातावरण अजून काहीच नाही झालं.
ओके. आणि किती दिवसाच्या अंतरावर फवारणी करता?
फवारणी आपली म्हणजे फवारणी जास्त नाहीच या प्लॉटला.
हं, हं, हं.
बाकीच्या प्लॉटला तरी 3 दिवसांना आपली फवारणी राहते कंटिन्यू, पण याला लगेच 10-10, 15-15 दिवस फवारणी द्यायचं काम आहे.
हं, हं. ओके ओके. 10-10, 15 दिवस म्हणजे खर्च खूप असतो शेतकऱ्याचा, बरोबर?
खूपच खर्च वाढतो. ह्या वर्षी वातावरण खूप खराब होतं, त्याच्यामुळं बाकीच्या पिकांवरती व्हायरस ते एकदम जास्त प्रमाणात आलं.
हं, हं. हं, हं.
ते शेजारी टोमॅटो लावलं ते तर उपटून टाकावं लागलं, पण एक याच्यावरती ही व्हरायटी अशी आहे की याच्यावरती अजून पण व्हायरस आला नाही.
ओके. व्हायरस आणि तिखटपणा कसा आहे याचा?
तिखट खूप, आपण खाऊन थोडंसं बी वगैरे बघा वाटलं असतं,
तिखट खूप आहे. हां हां हां, तिखट खूप आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं शेतकरी बांधवांनो, ही व्हरायटी ना आपल्या जशी याच्या शेंगा असतात, तुरीच्या शेंगा असतात किंवा किंवा तुरीचं झाड असतं, त्या प्रकारे माल लागलेला आहे. तुम्ही बघू शकताय, या अशा फांट्याच्या खाली लोंबलेल्या आहे माल बघा किती.
तरी पण एक तोडा झालेला आहे.
हां, तरी पण एक तोडा झालेला आहे. हे बघा तुम्ही माल कसं लागलेलं आहे. आता तिकडे झाडांची हाईट वगैरे पण दाखवून द्या एकदा.
साधारणतः माझ्या उंचीपेक्षा पण वरती गेलेलं झाड आहे.
हे बघा, आता माझी 5 फूट 4 इंच हाईट आहे. आता माझ्या डोक्याच्या वरती निघाले म्हणजे 6 फुटाच्या आसपास ही झाडं झालेली 6 महिन्यामध्ये. आणि झाडाचा स्टंप बघा किती डेंजर आहे, एकदम जबरदस्त असा स्टंप आहे.
एवढं झाड आहे पण असं नाही की जे फांडशे तुटन. काही झाडांचं कसं लवचिक झाड असतं, थोडंसं माल लागला की तुटून जातं.
हां हां, हे पहा किती. हां, हे बघा, अशी खाली पूर्ण जरी अशी वाकवली तरी हिला काही होत नाही बा,
म्हणजे झाडामध्ये ते गुणच आहे समजा की तो की झाडाची फांडशी तुटत नाही, बाकी झाडांचा जरासं माल लागला की तुटून जातं.
म्हणजे तेवढी ताकद आहे. हां, एकदम जबरदस्त अशी व्हरायटी, कमीत कमी 2 वर्ष हमखास ही व्हरायटी चालणारी व्हरायटी.
पुन्हा खर्च वाचतो ना बांधायचं म्हटलं की लेबर वगैरे पूर्ण एका सुतुलीवरती, पूर्ण एक झाड एका सुतुलीवरती.
हां, Okay okay. आणि फ्रूटची quality आपण फ्रूटची quality बघा, इथे इथे फ्रूट आहे. ग्रीनची quality बघा कशी, ही ग्रीनची quality. सगळ्यात महत्त्वाचं हे सांगायचं झालं, ही व्हरायटी जी आहे ग्रीनमधून रेड होत नाही, ही व्हरायटी ग्रीनमधून आपली पोपटी कलर म्हणजे येलो कलरमध्ये जाते. हे बघू शकता तुम्ही. पण याच्यापेक्षा रेडपेक्षा या व्हरायटीला म्हणजे पोपटी येलो कलरमध्ये हिला बाजार जास्त राहतो, बरोबर ना? बाजार हिला जास्त आहे, मेडिसिनसाठी वगैरे यूज केली जाते ही व्हरायटी.
मेडिसिन
बघू शकता एकदम जबरदस्त अशी व्हरायटी. आणि सीड तर झालं, हे पहा सीड पण एकदम भरगच्च असे.
सर, तुम्ही अजून काय सांगू शकता या व्हरायटीबद्दल?
सांगायचं म्हणजे व्हेरायटी एक नंबर आणि उत्पन्नाच्या बाबतीत जर का कोणी जर का लागवड करणार तर त्याला बाकीच्या व्हरायटींपेक्षा 100% प्रॉफिटच राहणार याच्यामध्ये.
एक झाड किती मिरची देतं तरी?
एक झाड ते 2-3 हजारपर्यंतच्या वरती जायला बसलं आहे.
हां का?
चांगली सोय वगैरे असली, सगळ्या पद्धतशीर जर केलं तर.
हां, चांगली, ओके. आणि क्लायमेट कसं पाहिजे? जास्त टेम्परेचरमध्ये काही फुल ड्रॉपिंग वगैरे याचं काही?
हां, तसं काही अजून तर आम्हाला जाणवलं नाही. हां, म्हणजे आतापर्यंत आहेत, आता माल म्हणजे पूर्णपणे थोडं हे झालं आहे. आता नवीन नवीन फ्लॉवरसुद्धा काही ठिकाणी लागत आहे.
म्हणजे 12 महिन्यामध्ये कधी पण प्लांटेशन करू शकतो या व्हरायटीचं, बरोबर?
हो, कधी पण कधी हो.
कधी पण करू शकतो. आणि वातावरणानुसार थोडं 2.5-3 महिने, हां,
आपण हिचं प्लांटेशन केलं तर जानेवारी जूनच्या आसपास प्लांटेशन झालेलं आहे.
जूनच्या आसपास प्लांटेशन झालेलं आहे ना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिची ही ताईट जी पण आहे ना, ही ताईट एकदम जबरदस्त व्हरायटी.
हो, आता पण इथं खाली पडलेली मिरची, आज तिच्यातली नाही, खाली पडलेली मिरची तरी सुद्धा टाईट आहे.
हां, एकदम टाईट आहे, टाईट मिरची. आता झाडं तिकडं वरती दाखवून देऊ, चला. हे बघू शकता माल, हा माल कसा लागलेला आहे. तुरीच्या शेंगांसारखाच पूर्ण माल लागलेला आहे. हा पूर्ण असा लोंबलेला आहे माल. हे बघा इथे पण teajs krushi Tantra Seeds या कंपनीची व्हरायटी. आज तारीख आहे 25 ना, सॉरी 26 जानेवारी 2025.
26 जानेवारी.
हे बघू शकता माल. जर कोणी लागवड करण्यासाठी इच्छुक असेल, जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे त्या स्क्रीनवर नंबरवर कॉल करून तुम्ही घरबसल्या बियाण्याची ऑर्डर करू शकता. धन्यवाद. फोटो काढू आपण आता.